वाईट काळात नेहमी लक्षात ठेवा या गोष्टी. जी गोष्ट तुम्ही स्वतः कमवू शकता ती गोष्ट मागून आपलं महत्त्व कमी करू नका. मग तो पैसा असो, प्रेम असो किंवा इज्जत असो. चांगलेपणा करून पाण्यामध्ये टाकला तर तोच जहाज बनून उद्या अडचणीच्या वेळी तुमची साथ देईल. तुम्ही कधीही माझा मुकाबला करू शकणार नाही, कारण तुम्ही गुरूंकडून शिकले आहात आणि मी धोकेबाज लोकांकडून. आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर हालचाल तर रस्त्यावरून येणारे जाणारे सुद्धा विचारतात. तुमचं जास्त चांगलं होणं एक दिवस तुमच्याच तोंडावर थप्पड मारतं. मनाने जास्त स्वच्छ असलेला माणूस तो सुद्धा या जगामध्ये जगू शकत नाही, कारण स्वतःचं वाईट अशा माणसाला सहन होत नाही आणि दुसऱ्या लोकांचं वाईट तो करू शकत नाही. आपल्याला वाटतं आपले नाते खूप मजबूत असतात, पण जेव्हा वळून पाहिलं तेव्हा कोणीही बरोबर नव्हतं. जे नातं दुःखामध्ये तुमच्या बरोबर नव्हतं ते आयुष्यामध्ये बरोबर असलं किंवा नसलं तरीही काही फरक पडत नाही. ज्या लोकांकडून आपण सगळ्यात जास्त अपेक्षा करतो तेच लोक आपल्या आयुष्याचा तमाशा बनवतात. जर तुम्ही बरोबर असाल तर काही लोक तुमचा तिरस्कार करतील, कारण सगळ्या लोकांना खरं आवडत नाही. आयुष्यभर जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला असं बनवा की कोणी तुमच्याबरोबर असो किंवा नसो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं दुःख नसावं. स्वतःच्या चांगलेपणावर इतका भरोसा नक्की ठेवा, जो तुम्हाला गमावेल तो एक दिवस नक्की रडेल. माणसाने कितीही जपलं तरीही अंधारामध्ये सावली आणि म्हातारपणामध्ये शरीर आणि शेवटच्या वेळी पैसा कोणाचीही साथ देत नाही. कर्मामुळेच ओळख होते माणसाची. महाग कपडे तर पुतळ्यांवर सुद्धा असतात दुकानांमध्ये. चांगल्या लोकांजवळ काही असो किंवा नसो, पण शांततेची झोप नक्की असते. प्रामाणिकपणा कोणत्याही नात्यासाठी सगळ्यात महाग गोष्ट आहे, त्यामुळे प्रत्येकाकडून त्याची अपेक्षा करू नका. एका क्षमतेपेक्षा जास्त दुःख सहन केल्यानंतर माणूस शांत होतो, मग तो कोणाची तक्रार करत नाही आणि कोणाकडून अपेक्षाही ठेवत नाही. वेळ जर नेहमी एकसारखी राहिली असती तर आपले आणि परके यांची कशी झाली असती ओळख? जेव्हा विश्वास ठेवला जातो तेव्हा परके लोकसुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपले लोकसुद्धा परके होतात. बोलणं कटू आहे पण खरं आहे. उधार पैसे पण विचार करून द्या. आपलेच पैसे भिकारी बनून मागावे लागतात आणि समोरचा तारखेवर तारीख देत राहतो.
बोलणं तर प्रत्येक माणूस समजू शकतो, पण आयुष्यामध्ये असा माणूस पाहिजे जो आपली शांतता समजून घेऊ शकेल. एका मेलेल्या माणसाने काय सुंदर म्हटले आहे, जे माझ्या मृत्यूवर रडत आहेत, मी जर उठून बसलो तर मला जगूही देणार नाहीत. आपण खटकतो तर अशा लोकांना ज्यांच्यासमोर आपण झुकत नाही, बाकी त्यांना चांगले वाटतो जे आपल्याला कुठेही झुकू देत नाहीत. हक्काच्या गोष्टी सांगण्यासाठी हिंमत पाहिजे, तळवे चाटण्यासाठी तर जीभच पुरेशी आहे. विचार चांगले ठेवा, लोक चांगले वाटायला लागतील. नियत चांगली ठेवा, कामं आपोआप नीट व्हायला लागतील. जे पाहिजे ते मिळवणे म्हणजे सफलता असते, पण जे मिळालं आहे त्याला आवडून घेणे म्हणजे प्रसन्नता असते. कोणाच्या घरी गेले नाही गावामध्ये अजूनही नाराजीची पद्धत शिल्लक आहे. ज्या माणसाला कोणीही सुधारू शकत नाही त्याला वेळ सुधारून देते. त्यांना सोडून देणं चांगलं आहे ज्यांना तुमचं महत्त्व नाही. चांगलेपणा आणि खरेपणा पूर्ण जगामध्ये शोधला तरीही स्वतःमध्ये नसेल तर कुठेही मिळणार नाही. शरीर पाण्याने पवित्र होते, मन सत्य बोलण्यामुळे पवित्र होते, बुद्धी ज्ञानामुळे आणि आत्मा धर्मामुळे पवित्र होतो. आजचं सत्य हेच आहे की लोक पैशावाल्या लोकांनाच महत्त्व देतात, मग समोरच्या व्यक्तीचे चारित्र्य, हेतू आणि सवयी कशाही असल्या तरीही. या आयुष्यामध्ये जगण्यापेक्षा जास्त अधिक मरणाचे क्षण येतील, पण तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा जगून दाखवायचं आहे. ज्या गोष्टींनी मन घाबरतं देव त्याच गोष्टींवर पारखून पाहतो. जगाच्या नजरेमध्ये थोडे ताठ होऊन चला, मेणासारखे मऊ राहून चालणार तर लोक जाळून टाकतील. सहन केलं जे सहन करायचं होतं, आता सगळ्यांकडे दुर्लक्ष करून जगायचं आहे. काळजी, कर्ज आणि प्रेम कोणी करत नाही, ते आपोआप होतं. वेळेनुसार जखम भरते नक्की, पण घटनांचा आवाज आयुष्यभर ऐकू येतो. मी एक धडा शिकलो आहे, आपला खरेपणा तिथे सिद्ध केला पाहिजे जिथे समजून घेणाऱ्याचं डोकं रिकामं असेल. जर कोणी तुम्हाला चुकीचं मानलं तर त्याला पुरावे देण्याचा अर्थ स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःला खाली पाडणं आहे. आयुष्यापासून कधीही निराश होऊ नका. तुम्हाला माहीत नसते की येणारा काळ तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे. ज्या नात्यांमध्ये तुम्ही तुमचं महत्त्व गमावलं आहे ते गुपचूप सोडून देणं चांगलं असतं. बदलतो तर माणूस, वेळ फक्त एक कारण आहे. फक्त हात पकडणे गरजेचे नाही, तर तो हात आयुष्यभरासाठी पकडून ठेवणं गरजेचं आहे. कोणाला गोंधळामध्ये झोप येत नाही आणि कोणाला शांतता झोपू देत नाही.
तमाशा लोक नाही तर आपण स्वतःच बनवतो आपल्या आयुष्याचा, प्रत्येकाला आपल्यामधील कमतरता सांगून. नाराज होण्यासाठी सुद्धा एक खास नातं असावं लागतं, कारण नाराजगी खूप मौल्यवान गोष्ट आहे जी प्रत्येकावर लुटवली जात नाही. कोणतेही नाते तुमच्या मर्जीने जोडले जात नाही, कारण तुम्हाला कधीही केव्हा कोणाला भेटायचं आहे हे फक्त देव ठरवतो. आयुष्यातील सगळ्यात कठीण काम आहे माणसाला ओळखणे. शोध आयुष्याचा घ्यायचा होता, खूप दूरपर्यंत गेलो. आयुष्य तर नाही मिळालं, पण धडे खूप मिळाले. कदर केली नाही तर देवच हिसकावून घेतो, वेळसुद्धा आणि माणूससुद्धा. देवाकडून अपेक्षा करणं कधीही सोडू नका आणि जगाकडून कधीही अपेक्षा ठेवू नका. मी त्या रस्त्यावर सुद्धा एकटा चाललो आहे जिथे मला कुणाची तरी गरज होती. लोक म्हणतात की आयुष्यामध्ये तुम्ही एकटे कधीही खुश होऊ शकत नाही, पण बऱ्याचदा आपण असं ऐकतो की आयुष्यामध्ये एकटेपणाच आपल्याला आयुष्य जगण्याचा खरा अर्थ समजावून सांगतो. आयुष्य जगण्यासाठी मिळालं आहे आणि आपण विचार करण्यामध्ये घालवतो आहे. जास्त आपलेपणा दाखवणारे लोकच एक दिवस दाखवून देतात की ते किती परके आहेत. जिद्दी बनायला शिका, कारण कोणताही माणूस एका रात्रीत सफल होत नाही. राग तुम्हाला छोटं बनवतो आणि माफी तुम्हाला महान बनवते. खोल नदी आवाज न करता वाहते, त्याचप्रमाणे खूप खोल दुःख अश्रूंशिवाय असते. समोरच्याच्या चुका असतानाही आपण नातं निभावतो आणि समोरचा माणूस आपल्याला फालतू असल्याची जाणीव करून देतो. उंचीवर तेच पोहोचतात जे प्रतिशोधाऐवजी परिवर्तनाचा विचार करतात. ज्या माणसाचे विचार आणि नियत स्वच्छ असते तर माणसाला मदत करण्यासाठी देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात. वेळेनुसार बदलणं गरजेचं असतं, कारण वेळ बदलणं शिकवते, थांबणं नाही. एकदा मनापासून केलेला प्रयत्न शेकडो अर्धवट प्रयत्नांपेक्षा जास्त प्रभावी असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.